ते
काका, पप्पा दारू पिऊन पडले, तर आणा जाऊ की त्यांना.
बरोबर, तुझ्या घरात ऋषा लगा ह्याचे रोजचे नाटकी झाले बघ. आवा आवा आवा. आशिष भाऊ, ह्याची कायमचीच दारू बंद करूया, चला. कुठं? आटपाडीला दारू सोडायचं औषध मिळते, चला. आपण रिझल्ट आहे का? अहो, लय जणांची दारू सुटल्या, चला. बरं चला. हा बघ, आटपाडीत आलास का नाही की कृषी उत्पन्न बाजार समिती मार्केट यार्ड आहे नाही, त्याच्याबरोबर समोर राज्य व्यसनमुक्ती परिषदेअंतर्गत श्री स्वामी समर्थ व्यसनमुक्ती केंद्र आहे, त्याला घेऊया आणि आज जाऊया, चल. बरं चला.
पेशंट आहे आमचा, दारूच्या पूर्ण आहारी गेलाय. औषधं 2-3 ठिकाणची झाल्यात, पण काही रिझल्ट आलेला नाही.
या ठिकाणी राज्य व्यसनमुक्ती परिषदेच्या वतीने व्यसनमुक्ती केली जाते. 100% सगळी आयुर्वेदिक औषधं आहेत. पेशंटला कुठलाही साईड इफेक्ट होत नाही. आणि आज या ठिकाणी तुमच्या पेशंटला 20 मिनिटाची ट्रीटमेंट आम्ही इथे केली जाते आणि आजपासून तुमच्या पेशंटची 100% दारू सुटणार. पुढे 3 वर्षाच्या आतमध्ये जर तो पेशंट तुमचा दारू पिला तर त्या पेशंटला व्यसनमुक्त होण्यासाठी जी काही औषधं लागतील ती राज्य व्यसनमुक्ती परिषद 100% मोफत देते.
तुमच्या पण घरी मित्रमंडळींमध्ये कोणाला व्यसन सोडवायचं असेल तर एक वेळ अवश्य भेट द्या. इथे सर्व प्रकारचे व्यसन सोडवले जातात.